नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एस एस एम एम महाविद्यालयात जागतिक एड्स दिन सप्ताह साजरा. पाचोरा, आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एस एस एम एम महाविद्यालयात पाचोरा येथे I C T C विभाग, ग्रामीण रुग्णालय पाचोरा, दादासाहेब वाय पी निकम युवा फाउंडेशन पाचोरा, नेहरू युवा केंद्र जळगाव, साने गुरुजी फाउंडेशन अमळनेर, एम एम महाविद्यालयाची राष्ट्रीय सेवा योजना व रेड रिबन क्लब विभागामार्फत आयोजित जागतिक एड्स दिन सप्ताह एक डिसेंबर ते सात डिसेंबर निमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात महाविद्यालयातील विद्यार्थिनी एच आय व्ही एड्स जनजागृतीवर तयार केलेल्या पोस्टरांचे प्रदर्शन भरवण्यात आले. सदर पोस्टर प्रदर्शन मार्फत विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने एच आय व्ही एड्सचे जनजागृती केली. या पोस्टर प्रदर प्रदर्शनात कुमारी आरजू रहीम तडवी हिने प्रथम, अ, कुमारी गायत्री नाना शिंपी द्वितीय व तेजस्विनी जयराम महाजन तृतीय क्रमांक मिळवला. सदर कार्यक्रमात एकशे दहा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष पाटील सर यांनी महाविद्यालयातील तरुण व तरुणींना एच आय व्ही एड्सचे कारणे लक्षात घ्यावे, समाजामध्ये वातावरण होणाऱ्या धोक्यापासून सावध राहावे असे संदेश देण्यात आला. तसेच डॉक्टर वाय पी युवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर यशवंत पाटील, ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील श्रीमती लता चव्हाण समुपदेशक व श्रीकांत भोई प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी एच आय व्ही एड्स तपासणी, ए आर टी उपचार दोन हजार सतरा कायदा दहा सत्त्याण्णव टोल फ्री क्रमांक, कारणे व परिणाम विषयी सखोल माहिती दिली. सन दोन हजार सात ते आठमध्ये एकूण तपासण्या केलेल्या पंचवीस हजार पाचशे सहासष्ट पैकी एकूण एच आय व्ही पॉझिटिव्ह चौदाशे तेवीस आले, टक्केवारी पाच पॉईंट सत्त्याण्णव टक्के. तर आता जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रीय एड्स नियंत्रण कर्मचारी वर्गाची मेहनत व जनजागृतीची बळावर सन दोन हजार तेवीस ते चोवीस तपासण्या केलेल्या तीन तीन लाख त्र्याहत्तर हजार दोनशे चौवेचाळीस पैकी एकूण पॉझिटिव्ह तीनशे अडुसष्ट आले, टक्केवारी झिरो पॉईंट दहा टक्केवर आली आहे. तसेच बाधित गरोदर मातांचे प्रमाण हजारात एकशे चौदावरून नऊवर आले आहे. प्रत्येकाने आपले स्वतःचे एच आय व्ही स्टेटस तपासण्या करून जाणून घ्यावे असे आवाहन I C T C विभागामार्फत करण्यात आले. सर्व उपस्थित मान्यवर व विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. सदर कार्यक्रमात महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर J V Patil, doctor K S Ingale, doctor S B Tadvi, doctor Y B Puri, N A S C समन्वयक डॉक्टर शरद पाटील उपस्थित होते. Doctor Kranti Sonawane, doctor Sharad Shirole, doctor Saroj Agarwal, doctor Prajavat Shitole व अ, सुवर्ण पाटील, श्री जयेश कुमावत, श्री घनश्याम अ, कोरेशिया, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी, पत्रकार बांधव उपस्थित होते.
पणे शपथ घेतो की या देशाचा युवक या नात्याने
या देशाचा युवक या नात्याने
सामंजस्यपणे मी स्वतःचे
सामंजस्यपणे मी स्वतःचे व देशाचे हित साधेन.
व देशाचे हित साधेन. कोणतीही कृती करण्यापूर्वी
कोणतीही कृती करण्यापूर्वी
मी विचार, चिंतन, मनन करीन.
मी विचार, चिंतन, मनन करेन.
माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचे
माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचे अवलोकन करून
अवलोकन करून माझ्या मानसिक, शारीरिक व सामाजिक
माझ्या मानसिक, शारीरिक व सामाजिक मानसशास्त्रीय
मानसशास्त्रीय आरोग्यासाठी सर्वोत्कृष्ट काय आहे
आरोग्यासाठी सर्वोत्कृष्ट काय आहे
हे जाणून घेण्याचे अभिवचन देतो.
हे जाणून घेण्याचे अभिवचन देतो.
या वचनाशी मी एकनिष्ठ राहीन आणि हे चैतन्य माझ्या
या वचनाशी मी एकनिष्ठ राहीन आणि हे चैतन्य माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये पसरवून
मित्रमैत्रिणींमध्ये पसरवून सुरक्षित, चिंतामुक्त आणि जागृत राहून या देशाचा जागतिक नागरिक म्हणून जगेन.
या देशाचा जागतिक नागरिक म्हणून जगेन.
धन्यवाद.
सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक स्वप्नील भोसले यांनी केले व आभार प्रदर्शन आर बी वळवी यांनी केले. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.